ज्ञानाचा दिवा तेवट ठेवा प्रसंग महाभारतातला आहे द्रोण जेव्हा गुरुकुलामध्ये वर्गात कौरव आणि पांडवांना शिकवण्यासाठी जात तेव्हा ते, ते अत्यंत प्रसन्न होते द्रोण स्वतः परमगुरु होते मात्र त्या एका दिव्य ज्ञानाचा अनुभव आला होता आणि तोच त्यांच्या सर्व अस्तित्वातून अतिव्यक्त होत होता वर्गात गुरुदेव आल्याबरोबर त्यांनी तोच अनुभव विद्यार्थ्यांना सांगितला त्यांनी सांगितले की काळ रात्री एक अशी घटना घडली की अर्जुन आश्रमात भोजन करत होता बाकी विद्यार्थ्यांचे भोजन आटोपले होते रात्र बरीच झाली होती अर्जुन एका दिव्याच्या भोजन करत होता अचानक हवेची झुळूक आली आणि दिवा विझला मात्र त्यानंतरही अर्जुन भोजन करत राहिला अंधारातही त्याला भोजन करण्यास बाधा वाटली नाही भोजन पूर्ण झाले आणि अर्जुन उठला आणि अभ्यास करू लागला गुरूंनी पुढे सांगितले बाणांचा आवाज ऐकून मी बाहेर आलो तेव्हा अर्जुनाने मला सांगितले की भोजनादरम्यान मला अंधकाराचे काही वाटले नाही तसंच बाण चालवितानाही मला अंधकाराचा अडसर आला नाही बघा गुरुवर्य आपल्या कृपेमुळे मला अंधारातही बाण लक्षपर्यंत पोचविता येत आहेत गुरुजी म्हणाले अर्जुनाचा हा प्रयत्न अनुकरणीय आहे दिवा फक्त उजेडाचा प्रसार करतो पण अंधारात मात्र ज्ञानाच्या दिव्याने हृदयातील आत्मज्योतीने जर सराव केला तर कोणतेच काम अशक्य नाही तात्पर्य सरावानेच लक्ष प्राप्त करू शकतो एक विशिष्ट उंची गाठण्यासाठी यशप्राप्तीसाठी अंतरीच्या ज्ञानज्योतीला जागृत करणे गरजेचे कर आहे